बीडमध्ये बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांच्या विरोधात मराठा समाज आक्रमक झाला आहे शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये राऊत यांच्या प्रतिमेला जोडे मारून मराठा समाज आणि जरांगी पाटील यांच्या समर्थकांकडून त्यांचा निषेध करण्यात आला आहे आमदार राजेंद्र राऊत यांनी जरांगी पाटील आणि मराठा समाजाविषयी केलेल्या वक्तव्याचा निषेध करत मराठा समाज आक्रमक झाल्याचं दिसून आले राऊत यांनी समस्त मराठा समाजाची माफी मागावी अन्यथा त्यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही जेथे दिसतील तेथेच त्यांच्या तोंडाला काळे फासले जाईल असा इशारा देखील या दरम्यान देण्यात आला आहे तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सामन्यावरूनच आमदार राऊत बोलत असल्याचा आरोप देखील करण्यात आला आहे आज आम्ही मराठा द्रोही आणि मनोज दादांना हिरवणारा राजेंद्र राऊत चा चोरे मारून जाहीर निषेध केलेला आहे मराठा समाजाच्या आरक्षणाच्या आड येऊन जाणून बुजून राजेंद्र राऊत हा मनोहर दादाला दा आणि मराठा समाजाला हिरवण्याचं काम करतोय त्यामुळे आम्ही त्याचा जाहीर निषेध केलेला आहे आणि येणाऱ्या काळात त्याला आम्ही महाराष्ट्रात सुद्धा फिरू देणार नाहीत अखंड मराठा समाज महाराष्ट्रातला अखंड मराठा समाज येणाऱ्या काळात राजेंद्र त्याच्या तोंडाला फासणार आहे आणि जिथं त्याचा जाहीर निषेध करण्यात येणार आहे राजेंद्र राऊतने जाहीर माफी मागितली पाहिजे आणि मनोहर दादांची माफी मागावी अखंड मराठा समाजाची माफी मागावी आणि जो तो जाणून बुजून सरकारच्या आणि त्याच्या सत्तेच्या बोलतोय ना तर त्याने जाहीर माफी मागावी अन्यथा त्याला जिथं दिसल तिथं काय फासू आणि मराठा समाज त्याला वेळोवेळी जाब विचारेल काय नाही फडणवीस साहेबाचा तो अगोदर त्यांचे बाकीचे लोक बोलत होते आता राजेंद्र राऊत बोलतोय तो त्यांच्या पक्षाचा सहयोगी सदस्य आहे त्यामुळे फडणवीस साहेबांनी सांगितलंय काय का किंवा त्यांनी याला आवरलं पाहिजे त्याला माफी मागायला पाहिजे नसता मग आम्हाला वाटेल की हे फडणवीस साहेबांनीच करायला लावलंय त्याच्यामुळे त्यांचा आम्ही तसा उल्लेख केलेला आहे